घोषणा देणार देऊ द्या की.
सर्वप्रथम या ठिकाणी मी सर्व पत्रकार बंधूंचं आभार मानतो. इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांचा मी आभार मानतो. मी कोल्हापूर महानगरपालिका माजी नगरसेवक राहुल सुभाष चव्हाण, शिवसेना. आता जसं तुम्ही जसं प्रश्न विचारला की उमेदवारी मिळेल, मी देखील ह्याच अंधारात होतो की मला उमेदवारी मिळायलाच पाहिजे, कारण की एकनाथ शिंदे साहेबांचा एकमेव नगरसेवक जर कोल्हापुरात कोण असेल तर एकमेव नगरसेवक राहुल सुभाष चव्हाण हे शिवसेनेचे एकमेव नगरसेवक एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पहिल्यापासून ठामपणे पाठीशी उभा राहिलेले आहेत. आणि अचानक माझ्यावर एक स्टँडिंग नगरसेवकाचं तिकीट कट होतंय, म्हणजे माझा गळा कापल्यासारखा केलेला इथे यांनी. मला एवढंच म्हणायचं आहे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून ही माझी बातमी, हे माझ्यावर जे अन्याय झालेला आहे हे आमचे डेप्युटी CM Eknath Shinde साहेबांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण साहेबांनी काय माहीत आहे का नाही माहीत आहे मला माहीत नाही, कारण हे साहेबांपर्यंत पोहोचण्याचं गरजेचं आहे, कारण साहेबांचं कायम शिवसैनिकांना न्याय आहे. आणि एका स्टँडिंग नगरसेवकाला तुम्ही जर न्याय देऊ शकत नसाल साहेब तरी आमचं दुर्दैव आहे. मला अपेक्षा आहे हे तुमच्या माध्यमातून साहेबांपर्यंत जेव्हा ही बातमी जाईल तर मला न्याय मिळेल. उद्या मी फॉर्म भरत आहे आणि विजय खेचून आणि ताकद आमच्यात आहे, कारण मी एक शिवसैनिक आहे. सगळ्या जनतेचा आशीर्वाद, ताकद माझ्या पाठीशी आहे. मला एवढंच अपेक्षित आहे की मला न्याय मिळावा. सदैव मी आजपर्यंत राजर्षी क्षीरसागर साहेबांच्या पाठीशीच राहिलेलो आहे. त्याच माध्यमातून मला असं वाटत होतं की माझं तिकीट कन्फर्म आहे की साहेबांच्या मी एकमेव नगरसेवक आहे. कुठं घोडा अडलं कोणाचा अडलं मला नाही माहिती, कारण माझ्यावर अन्याय झालेला आहे. साहेब देखील आता म्हणतात माझा राहुल हातबळ झालेला आहे, माझे पंख कापले गेलेले आहेत. नेमकं पंख कुणाचे कापले गेले आहेत का माझं कापलेला, माझा गळा कापला गेलेला आहे? तर
आपण पॉम्पलेट काढले, त्याच्यावर अधिकृत उमेदवार लिहिले, त्यासाठी तुम्ही वरिष्ठांची परवानगी घेतलेली असं म्हणतो.
नाही, मग वरिष्ठांची परवानगी घेऊनच मी अधिकृत शिवसेनेचा मी ऑलरेडी नगरसेवक होतो. मी शिंदे साहेबांच्या गटात मी आहे, एकमेव नगरसेवक आहे. मी विचारूनच मी माझं अहवाल छापलेला आणि मी घर टू घर माझे अहवाल गेले आहेत. 95% माझा पूर्ण वॉर्ड घर टू घर एकदा दोनदा फिरून झालेला आहे. आणि आता मी एवढं पुढे गेलेलो आहे आणि तुम्ही ऐन टायमाला उद्या तुम्ही एबी फॉर्म वाटणार आहे आणि मला कळते की माझं त्यात लिस्टमध्ये नाव नाही. नाही, मी 2015 सालीपासून मी जसं जनतेने माझा विश्वास ठेवून मला निवडून दिलेला आहे, मी जनतेशी प्रामाणिक राहिलेलो आहे. तुम्ही देखील पत्रकार बंधूंना बघितलेलं आहे की 2019 साली पूर आला असेल, 21 साली पूर आला असेल, मी 15-20 दिवस पाण्यात होतो. मी घरी सकाळी बाहेर पडलो 7ला तर रात्री झोपायला डायरेक्ट 10ला घरी जायचो. मी रात्र रात्रभर लोकांना घरातून बाहेर काढलेला आहे. आणि याची गवाही स्वतः तुम्ही पत्रकार बांधव आहे, लोक आहेत सगळी माझी. आणि आता मला कळते की राहुल चव्हाणचा निगेटिव्ह रिपोर्ट आहे आणि निगेटिव्ह रिपोर्ट काढतंय कोण? मला तर असं म्हणायचं आहे की निगेटिव्ह रिपोर्ट आहे पत्रकार मानतो ना, पत्रकार मीडियामध्ये यायला पाहिजे ना. एकही मीडिया मला असं दाखवा की ज्यांनी अहवाल दिलेला आहे की राहुल चव्हाण निगेटिव्ह रिपोर्ट आहे म्हणून. नाही साहेब, याचं कसं आहे, आता मी कुणाला दोष देत बसणार एवढा माझ्याकडे वेळ नाही साहेब आता. कारण मला एवढंच माहिती आहे, मी इलेक्शन तोंडावर आहे, मी माझ्या पक्षाच्या मार्फत एक अधिकृत उमेदवार म्हणून मी खूप पुढे गेलेलो आहे. आणि अशा ठिकाणी त्यांनी येऊन मला थांबवून माझा गळा कापण्याचा प्रयत्न करायला लागलेत की बाबा मला हातभालच करून टाकलेला आहे. आणि ह्या अशा वेळी मला माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडूनच मला अपेक्षा आहे की मला न्याय मिळेल. सर्वप्रथम मी एक गोष्ट पत्रकारांना खुलासा करणार आहे. जसं तुम्ही प्रश्न विचारला, जेव्हा शिंदे साहेब बाहेर पडले पक्षातून आणि नवीन पक्ष शिवसेना स्थापन केले तेव्हा मी डायरेक्ट साहेबांबरोबर गेलो नाही. राजर्षी साहेब माझा कुठाचा प्रवेश झाला नाही एकनाथ शिंदे गटात, मी डायरेक्ट पहिल्यापासूनच साहेबांना जॉईन झालेलो आहे. क्षीरसागर साहेब नंतर देखील आलेले आहेत. मला सांगण्याचा उद्देश आहे की मी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी मी साहेबांबरोबर गेलो आहे, त्यांच्या कामाची पद्धत बघून.
तुमच्या
तुमच्यासारखी अशी अनेक जणांची परिस्थिती, आणखी कुणाची अशी परिस्थिती झाली की ऐन वेळी येऊन त्यांचं तिकीट कापलेलं आहे?
नाही, मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही ना, कारण एकमेव नगरसेवक शिवसेनेचा मी एकमेवच होतो ना. इन मीन 2015 साली 4 नगरसेवक निवडून आलते, जे 3 आलते ते उबाठावर गेले. मी एकटाच एकनाथ शिंदे साहेबांबरोबर एकनिष्ठ राहिलेलो आहे.
बरं, आता तुम्ही उभारणार आहे तुमचं पक्ष आणि कुणाची ऑफर वगैरे तुमच्याला त्याचा काय विचार करणार आहे?
नाही, ऑफर मला आलेली आहे, खरं मी उद्या अपक्ष फॉर्म भरत आहे. तेच कोडा आम्हाला सुटणं झाले म्हणून मी याच्यावर काही जास्त बोलू शकत नाही, कारण ते माझे नेते आहेत. कारण मला असं वाटतं की माझ्या नेत्यांनी माझ्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. जसं त्यांच्या नातेवाईकांचे असतील, त्यांच्या मुलाचं असेल, तसं मी पण त्यांचा एक मुलगाच आहे शिवसैनिक म्हणून. तरुण तरुण नेतृत्व आहे माझं. मी काय माझ्या वॉर्डापुरतं मर्यादित कधीच नव्हतो. कोल्हापूर जिल्ह्यात गेलं तर राहुल चव्हाण हे नाव फेमस आहे, लोक ओळखतात मला, तरुणांच्यात मला चांगला प्रतिसाद आहे.